राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी पुढाकार घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. बोर्डी तलासरी रस्ता येथे विरार सुरत रेल्वे मार्गावर घोलवड उंबरगाव दरम्यान रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम.
मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं मनापासून आभार मानतो, कारण हा जो आमचा ब्रिज बनलेला आहे या ब्रिजमुळे इथून बाजूला GIDC असल्यामुळे आमच्या इथलं 700 ते 800 वर्कर डेली कामाला जातात. रेल्वेचा ब्रिज नसल्यामुळे पूर्वी एक एक तास त्यांना थांबावं लागायचं. तसंच आजारी पेशंट असेल, एका सिरियस झालं तर कदाचित दोन दोन तीन तीन गाड्या पास होताना अर्धा पाऊण तास लागायचा. त्यामुळे हा ब्रिज झाल्यामुळे दोघी गोष्टीचं आमच्या इथं म्हणजे स्थानिक रोजगारांना जायला टायमाला आणि कोण आजारी पडलं तो लगेच हॉस्पिटलला पोहोचू शकतो. त्यामुळे खरंच मनापासून मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं, PWD आणि ज्या ज्या डिपार्टमेंटच्या याच्यामध्ये हे असं सगळं त्यांचं मनापासून आभार मानतो.
घोलवड कोसबाड कंक्राडी विरार सुरत रेल्वे मार्गावर रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम.
त्या ठिकाणी पूर्वी अशी परिस्थिती होती की रेल्वे फाटकामुळे लोकांना एवढा त्रास होत होता, तासन तास रेल्वे फाटक बंद असायचं किंवा प्रेग्नेंट लेडीज असतील त्यांच्या प्रेग्नन्सीचा पण प्रॉब्लेम 2-3 वेळा इथे बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आणि मी खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाचा आणि राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचे धन्यवाद मानतो की ज्यांनी हा प्रोजेक्ट हाती घेतला आणि खूपच त्रासदायक होतं रेल्वे क्रॉसिंगचा जो विषय होता त्याच्यापासून आम्हाला हे ओव्हरब्रिजमुळे मुक्त केलं आणि आज आम्ही सर्व इकडचे नागरिक आणि सर्व हे खुश आहोत ह्या कामाबद्दल. आणि आता आम्ही गुजरातला जायचं असेल किंवा आरोग्य सेवेसाठी असेल, 1-2 मिनिटामध्ये आम्ही पुन्हा त्या ब्रिजच्या त्या बाजूला पोहोचतो आणि त्याच्यामुळे आमची खूपच कामं लवकर होतात आणि भरपूर असा आम्हाला फायदा झालेला आहे ह्या ब्रिजमुळे.
झाई बोर्डी डहाणू ठाणे घोलवड कोसबाड कंक्राडी रस्त्यावर रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम. रेल्वे लेव्हल क्रॉसिंग क्रमांक 60 फाटकमुक्त झाल्याने पूर्वी होणारी वाहतूक कोंडी दूर झाली असून नागरिकांचा प्रवास सुखकर झाला आहे.
हा जो ब्रिज झाला शाळेतल्या पोरांना जायलासाठी सोयीस्कर झालं. पहिला फाटक बंद असायचे तेव्हा मुलांना तिकडे 10-15 मिनिटं थांबून राहावं लागते. जे जॉबसाठी जातात त्यांना पण म्हणजे चांगलं झालं की त्यांना पण ट्रेन पकडायची असते डहाणूवरून, तर मग त्यांना थांबून राहायचे तिकडे गेट बंद झाल्यावर ते 10-15 मिनटं वेळ वाचला.
डहाणू जव्हार त्रिंबक रस्ता येथे रेल्वे पुलाच्या पोच मार्गाचे बांधकाम करणे. हे उड्डाणपूल बांधल्यामुळे रोज रेल्वे क्रॉसिंग करताना नागरिकांच्या वेळेची बचत होत असून क्रॉसिंग सुरक्षित झाले आहे. तलासरी येथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे बांधकाम करणे. प्रशासकीय इमारतीचे बांधकाम केल्यामुळे नागरिकांना येथे तत्परतेने सेवा मिळणार आहेत.
इथं आधी तहसील ऑफिस होतं, पण ते जुनं आणि अतिशय छोटं होतं. तर इथं आमच्या लोकांची मागणी होती की आम्हाला एक तहसील ऑफिस चांगलं आणि मोठं पाहिजे. ते आम्हाला भेटलेलं आहे आणि ते तहसील ऑफिस आपल्या मागे बनवून तयार पण आहे. हे तहसील ऑफिस याच्यामध्ये सर्व अत्याधिक सुविधा आणि सोयी सगळ्या आपल्या माणसांच्या हिशोबाने तयार केलेल्या आहेत आणि मी या वतीने बांधकाम विभागाचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार मानतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे डहाणू मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.